आज मुक्ताईनगर येथे पत्रकार संवाद यात्रेच्या निमित्ताने या ठिकाणी येण्याचा अत्यंत चांगला योग आला आणि या ठिकाणी या संस्थांचे अध्यक्ष रवींद्र भैया यांनी या ठिकाणी अत्यंत हृदयपूर्वक स्वागत केलं. या ठिकाणी आरतीचा, मुक्ताई मातेच्या आरतीचा सुद्धा योग या ठिकाणी आला, त्याबद्दल मी स्वतःला भाग्यशाली समजतो. या ठिकाणी माझ्याबरोबर या दीक्षाभूमी ते मंत्रालय पत्रकारांच्या मागण्या सरकारला सांगण्यासाठी जी संवाद यात्रा आपण सुरू केलेली आहे, या संवाद यात्रेमध्ये सहभागी राज्याचे सरचिटणीस विश्वासराव आरोटे, या यात्रेचे संयोजक आणि राज्याचे कार्याध्यक्ष प्रवीणजी सपकाळे आणि या ठिकाणचे सर्व पत्रकार, रावेर, मुक्ताईनगर या तालुक्यातील आलेले सर्व पत्रकारांनी या ठिकाणी या यात्रेचं उत्स्फूर्तपणे स्वागत केलं, त्याबद्दल मी त्यांचंही मनपूर्वक धन्यवाद देतो. ही यात्रा मुख्यत्वाने पत्रकारांचे जे कोरोनानंतर काही विषय समोर आलेले आहेत, या विषयांना घेऊन सरकारसमोर अत्यंत प्रभावीपणे आपल्या मागण्या मांडाव्यात यासाठी ही यात्रा सुरू झालेली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी देशाला घटना दिली, त्यापूर्वी ते पत्रकार होते. बहिष्कृत भारत हे वर्तमानपत्र काढून त्यांनी त्या काळामध्ये समाजाला जागृत करण्याचं आणि शासन व्यवस्थेसमोर समाजाचे प्रश्न ठेवण्याचं काम केलं होतं. म्हणून त्यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या दीक्षाभूमी नागपूर येथून या यात्रेचा प्रारंभ झाला आणि त्याच घटनेच्या अधिकारानं मंत्रालयामध्ये सरकार बसलेलं आहे, त्या सरकारसमोर हे प्रश्न मांडण्यासाठीची ही यात्रा आहे. अलीकडं काही काळामध्ये वर्तमानपत्रामध्ये आणि वेगवेगळ्या माध्यमांमध्ये काम करणाऱ्या पत्रकारांच्या अडचणी अधिक गंभीर होत चाललेल्या आहेत. मात्र शासन व्यवस्था ही या घटकाकडे बघायला फारशी उत्सुक नाही. या घटकाचे काही प्रश्न आहेत असं समजून घेण्याची मानसिकता सुद्धा सरकारची नाही आणि त्यामुळे मागच्या काही दिवसामध्ये आम्ही सातत्याने सरकारच्या समोर काही प्रश्न ठेवलेले आहेत, सरकारच्या समोर काही मागण्या ठेवलेल्या आहेत, पण या मागण्यांकडे बघण्यासाठी सरकारला फुरसत नाही. आणि सरकार आता निवडणुकीच्या पूर्वी अत्यंत दयाळू झालेलं आहे, वेगवेगळ्या घटकांना वेगवेगळे पॅकेज देत आहे, मात्र समाजामध्ये पत्रकार सुद्धा एक घटक आहे याची मात्र सोयीस्करपणे विसर पडलेला आहे. लोकशाही व्यवस्थेमध्ये सरकारची धोरणं, सरकारची निर्णय हे सर्व घटकांना न्याय देण्याच्या भूमिकेत असली पाहिजे. लोकशाहीमध्ये फोर्थ पिलर म्हणून, चौथा खांब म्हणून या माध्यमांकडे पाहिलं जातं, मात्र आज या माध्यमांची अवस्था काय आहे हे बघणं आवश्यक आहे. यासाठी समाजाचा पाठिंबा यामध्ये आवश्यक आहे. त्याचं कारण मुख्यत्वाने हे आहे की लोकशाहीमध्ये स्थानिक पातळीवरची, जिल्हा तालुका पातळीवरची वर्तमानपत्र, तिथला पत्रकार जर सक्षम असेल तरच लोकशाहीमध्ये स्थानिक पातळीतल्या लोकांचा आवाज बुलंद राहू शकतो, व्यवस्थेपर्यंत जाऊ शकतो आणि व्यवस्थेवर सुद्धा अंकुश राहू शकतो. मात्र अलीकडची धोरणं लक्षात घेता, एकूण भूमिका बघता, सरकार ही व्यवस्था ही सगळी जिल्हा, स्थानिक जिल्हा आणि तालुका पातळीवरची व्यवस्था कमजोर करण्याच्या भूमिकेमध्ये, कमजोर करण्याच्या मानसिकतेमध्ये दिसते आहे. आणि म्हणून हे लोकशाहीच्या मूल्याला, लोकशाहीच्या मूळ ढाच्याला डंख लावणार आहे. आणि त्यामुळं समाजाचं सुद्धा उत्तरदायित्व आहे की ही व्यवस्था अधिक सक्षमपणे राहिली पाहिजे. यामध्ये काम करणाऱ्या लोकांना संरक्षण मिळणं आवश्यक आहे. पत्रकारांचं संरक्षण तरच लोकशाहीचं रक्षण होऊ शकतं. आणि त्यामुळं ही संवाद यात्रा समाजाचं प्रबोधन सुद्धा आणि या माध्यम क्षेत्रामध्ये जे काही काही चुकीच्या गोष्टी होत आहेत त्यावर सुद्धा चर्चा झाली पाहिजे. या अनुषंगानं समाज एकत्र राहिला पाहिजे, समाजामध्ये भाईचारा राहिला पाहिजे. या सगळ्या गोष्टींचा विचार करून या यात्रेच्या माध्यमातून एक चांगली वैचारिक चर्चा घडवण्याचा आमचा उद्देश आहे. आणि आम्हाला आशा आहे की सरकार सुद्धा याकडे सकारात्मकतेने पाहिल आणि सरकार जेव्हा ही यात्रा मुंबईमध्ये जाईल त्यावेळेस सरकार सामोरे येईल आणि सरकार पत्रकारांच्या न्याय मागण्याच्या बाबतीमध्ये सकारात्मक भूमिका घेईल. ही यात्रा कोणाच्याही समर्थनात नाही, कोणाच्याही विरोधात नाही. या यात्रेचा उद्देश हा फक्त ही लोकशाही व्यवस्था अधिक सक्षमपणे राहिली पाहिजे आणि सामान्य माणसाचा आवाज हा या व्यवस्थेमध्ये बुलंद राहिला पाहिजे. ही सर्व घटकातली जी अपेक्षा आहे ती अपेक्षा या यात्रेच्या माध्यमातून अधोरेखित करण्याचा हा आमचा प्रयत्न आहे. यामध्ये मी सांगितलं पाहिजे की दीक्षाभूमीतून जेव्हा या यात्रेची सुरुवात झाली त्यावेळेस समाजातल्या वेगवेगळ्या 50 सामाजिक संघटनांनी त्या ठिकाणी येऊन देशामध्ये पहिल्यांदा असा कुणीतरी प्रयोग करत आहे. मी प्रतिनिधी स्वरूपाचा आहे, सगळे मिळून हे करताय, कुणीतरी पुढे येऊन भूमिका मांडली पाहिजे इतकाच यामध्ये माझा रोल आहे. आणि म्हणून त्या ठिकाणी समाजातल्या वेगवेगळ्या सामाजिक 50 संघटनांनी त्या ठिकाणी जाहीर पाठिंबा दिला. येताना सुद्धा 4-5 आम्ही जिल्ह्यातनं ज्यावेळेस आलो त्यावेळेस प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या राजकीय पक्षांचे लोकप्रतिनिधी असतील, या ठिकाणचे त्या ठिकाणचे स्थानिकचे वेगवेगळ्या पक्षांचे पदाधिकारी असतील किंवा वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करणारे या ठिकाणी काँग्रेस असतील, सेलचे या ठिकाणी काँग्रेस सेलचे ना ओबीसी सेलचे या ठिकाणी उपस्थित आहेत. या सगळ्यांचा पाठिंबा आहे की ही व्यवस्था राहिली पाहिजे. आणि म्हणून हा करणी सेनेचे या ठिकाणी विलास पाटील आहेत. या सगळ्यांनी या ठिकाणी जे समर्थन दिलं त्या समर्थनाबद्दल मी सगळ्यांचं आभार व्यक्त करतो. रवींद्र भैया यांनी तर जाहीर सुरुवातीलाच पाठिंबा दिला आणि या मागण्यांसाठी तुम्हाला आम्हाला आमच्याकडनं जे शक्य आहे तो आम्ही प्रयत्न करू अशा प्रकारची, कारण हे सगळ्यांचं मिळून आहे, हे काही माझं वैयक्तिक विषय नाही किंवा कोणाचा वैयक्तिक विषय नाही. यामध्ये ही व्यवस्था व्यवस्थितपणे टिकली पाहिजे यासाठीचा हा प्रयत्न आहे. त्यामुळं आपण या ठिकाणी उत्स्फूर्तपणे स्वागत केलं त्याबद्दल मी धन्यवाद व्यक्त करतो. आपण सर्व या ठिकाणचे पत्रकार, वेगवेगळ्या सामाजिक संघटनांचे पदाधिकारी, राजकीय संघटनांचे पदाधिकारी यांनीही याच्यामध्ये सहभाग नोंदवावा. आणि विशेषतः मी हे म्हणेल की राजकीय पक्षांच्या कार्यकर्त्यांनी यावर चर्चा केली पाहिजे, राजकीय पक्षांच्या पदाधिकाऱ्यांनी यावर चर्चा करणं आवश्यक आहे. कारण राजकीय पक्षांच्या पदाधिकाऱ्यांना लोकांसमोर नेण्याचं, लोकांसमोर त्यांना त्यांची प्रतिमा उभी करण्याचं काम, त्यांचे चांगले जे काम आहे ते लोकांपर्यंत पोहोचण्याचं काम हे माध्यमांच्या माध्यमातूनच होत असते. त्यामुळे या माध्यम क्षेत्रासाठी.